नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide Hospital Test Tube Baby Centre, Navi Peth, Pune. आज आपण बघतोय, बरेच पेशंट माझ्याकडे एक्सरे घेऊन येतात की डॉक्टर, एक किंवा दोन्ही नळ्या आमच्या एक्सरेवर बंद आहे, ज्याला आपण HSG मध्ये ट्युबल ब्लॉक असं म्हणतो, तर आता पुढे कसं काय जायचं? आणि हा अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. आपल्याला माहिती आहे की नैसर्गिक गर्भधारणेसाठी अंडी व्यवस्थित पाहिजे, स्पर्म सशक्त पाहिजे आणि दोन्ही बाजूच्या नळ्या किंवा किमान एक तरी गर्भनळी ही ओपन असलीच पाहिजे. जर दोन्ही नळ्या बंद असतील तर अंड आणि स्पर्म ह्याचं मेटिंग नॅचरली होऊ शकत नाही आणि अशा पेशंटला आम्ही टेस्ट ट्यूब बेबी सुचवतो. पण आता सगळ्या पेशंटला नळ्या बंद असलेले एक्सरे जे असतात त्याला व्हेरीफाय करणं अत्यंत गरजेचं आहे. हे व्हेरिफिकेशन लॅप्रोस्कोपी नावाच्या शस्त्रक्रियेने करता येतं, ज्याच्यामध्ये भूल देऊन बेंबीतनं एक दुर्बीण जाते आणि गर्भमुखातनं खालनं दुर्बीण जाते आणि डाय घालून दोन्ही बाजूच्या नलिकेमधनं तो डाय व्यवस्थित जर आला तर एक्सरे मध्ये जरी नलिका बंद असतील तरी ॲक्च्युली नलिका ओपन आहेत असा रिपोर्ट आपल्याला मिळतो. एक्सरेमध्ये साधारण 1% पेशंटमध्ये नलिका ओपन असून सुद्धा बंद असल्याचा रिपोर्ट येतो, कारण नलिका स्पाझममध्ये जातात, म्हणजे आपण भूल न देता एक्सरे काढत असतो संबंधाच्या जागेतनं डाय घालून, त्यामुळे काही वेळेला पेशंट आकुंचन पावतात मसल्स आणि त्यामुळे स्पाझम नावाच्या गोष्टीमुळे आपल्याला नलिका बंद आहेत असा रिपोर्ट येतो आणि अशा पेशंटमध्ये लॅप्रोस्कोपी करून कन्फर्म करून मगच पुढे आपण पावलं उचलतो. जर लॅप्रोस्कोपीमध्ये सुद्धा दोन्ही नलिका बंदच असतील तर पेशंटला टेस्ट्यूब बेबीच लागणार आहे करायला, कारण टेस्ट्यूब बेबी तंत्रज्ञानामध्ये नलिकेची गरज नसते. पण जर एखादी किंवा दोन्ही नळ्या आपल्याला लॅप्रोस्कोपीमध्ये उघडून देता आल्या तर ह्या पेशंटला नैसर्गिकदृष्ट्या किंवा IUIनी तुम्ही निश्चितपणे प्रयत्न करू शकता. त्यामुळे जर एक्सरेमध्ये नळ्या बंद असतील तर मुळीच काळजी करू नका. तुमच्या गायनेकॉलॉजिस्टच्या सल्ल्याने पुढचे स्टेप्स घेऊन जे काय आहे ते व्यवस्थित क्लॅरिफाय झाल्यानंतर योग्य ती ट्रीटमेंट करून घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.